शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे. मित्रांनो, पहिल्या वर्षाची डाळिंबाग आहे. आपण ह्या वर्षी थोडा आर्लीमध्ये झाडाची वेल डेव्हलप झालेली नाही, तरीही आपण प्रॉपर झाडाची ग्रोथ झालेली नसतानाही आपण ही बाग धरून घेतली. खरं तर कारण काय की आपल्याला ही बाग पुढच्या वर्षी अगदी प्रॉपर डेव्हलप व्हायला आणि जो काही पुढच्या वर्षीचा छाटणीचा जो पिरियड आहे तो अर्ली असायला, म्हणून आपण ह्या वर्षी ही बाग थोडी शेतकऱ्यांना लवकर छाटायला लावली. सुरुवातीची जी काही पहिल्या वर्षाची रान आहे, झाड डेव्हलप नाही आहे, तरीही आपण याच्यावरती एक 4 ते 5 फ्रुटिंग झाडाची सायकल व्यवस्थित होण्यासाठी आपण धरायला सांगणार आहे. आता इथे आपल्याला दिसतोय की काही काही ठिकाणी आपल्याला चौक्यांमधून आपल्याला फ्रुटिंग थोडीफार बघायला भेटते, काही काही ठिकाणून चांगला माल थोडाफार आपल्याला दिसतो आहे. त्याचप्रमाणे जी काही शेंड्याची आपण बघतोय की शेंड्याला आपल्याला थोडीफार फ्रुटिंग आपल्याला थोडीफार व्यवस्थित बघायला भेटते. पण मित्रांनो लक्षात घ्या, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आणि फक्त पाणी नियोजनावरती बोलणार आहोत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जमीन ही साधारणपणे 1 ते 1.5 फुटाच्या आसपास काळी जमीन आहे, खाली जो काही मुरुम, खाली जो लेअर आहे, जे सॉईल टेक्चर आहे, खाली जी जमीन आहे ती मुरमाटी आहे, शरवट आहे किंवा काळवट आहे किंवा थोड्याफार स्वरूपामध्ये अगदी चुनखडीयुक्त जमीन आहे, अशा शेतकरी बंधूंनी पाणी नियोजन करत असताना जी काही पहिले पाणी आहे ते पहिले पाणी देत असताना सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पहिले पाणी नियोजन करत असताना तुम्हाला फक्त आणि फक्त ते जर वरती 1.5 फुटापर्यंत लेअर हा काळा आहे, नंतर खाली जमीन ही शरवट किंवा मुरवाट स्वरूपाची आहे किंवा चुनखडीयुक्त आहे, तर सुमारे पाणी नियोजन करत असताना 3 तास पाणी तुम्हाला द्यायचं आहे. आता लक्षात घ्या, काही मुद्दे इथे फार महत्त्वाचे आहेत, जसं की तुमचा जो डिस्चार्ज आहे तो 8 लिटरचा आहे, पाण्याची जी काही तुमची विहिरीतली मोटर आहे ती साधारणपणे 3 HPची आहे. अशा ठिकाणी पाणी नियोजन करत असताना तुम्हाला 3 तास पाणी नियोजन करायचे आहे. जर मोटर थोडीफार जास्त HPची आहे, साधारणपणे 5 HPची मोटर आहे किंवा 7 HPची मोटर आहे, तर तो पिरियड तुम्हाला थोडा कमी करायचा आहे तुमच्या जमिनीच्या टेक्चरनुसार. सपोज आता ही ज्या जमिनीमध्ये मी आहे ती जमीन फक्त 3 ते 4 इंचापर्यंत काळवट लेअर आहे आणि खाली पूर्णपणे जमीन ही मुरमाट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही झाडाचे वरती जी काही रचना आहे ती देखील त्या स्वरूपाची बघायला भेटते की झाडावरती न्यूट्रिएंटची थोडेफार तुम्हाला डिफिशियन्सी थोडंफार जाणवते. ह्या प्लॉटला आपण पहिले पाणी नियोजन करत असताना मित्रांनो 3, 3.5, 4 तासाचे जास्तीत जास्त पहिले पाणी आपण या प्लॉटला दिलेले आहे. त्यानंतरून दुसरे पाणी आपण पुन्हा या प्लॉटला 3 तासाचे पाणी नियोजन केलेले आहे. नंतरून अजूनपर्यंत प्लॉटला पाणी दिलेले नाही. आता लक्षात घ्या, काही काही ठिकाणी जी काही चौकी आहे, चौकी तयार झालेली आहे, अशा चौकींच्या ठिकाणी आपण दिसते की आपल्याला जी काही गुंज आहे कुठे फार थोड्याफार स्वरूपामध्ये दिसायला सुरुवात झालेली आहे. आता अशी काही काही ठिकाणी गुंज आहे आणि ती गुंज आपल्याला जळताना वाटते, अशा ठिकाणी आता ह्या प्लॉटला आपल्याला पाणी नियोजन वाढवायचे आहे. लक्षात घ्या, सर्व डाळिंब पिकाची जी काही रचना आहे ती फक्त आणि फक्त पाणी नियोजनावरती अवलंबून आहे. फक्त आणि फक्त पाणी नियोजन. जर तुम्ही पाणी नियोजन जर शेतकरी, आता मी अनेक शेतकरी असे बघितले, एक 3-4 वर्षाचा माझा अनुभव आहे डाळिंब पिकामध्ये, 3 ते 4 वर्षाचा अनुभव आहे आणि डाळिंब पिकात मी काही शेतकरी असे बघितले की ते पहिले पाणी देत असताना 20-20 तास किंवा 10-12 तास देखील पहिले पाणी देत आहेत. काही शेतकरी 14 तास देत आहेत. मित्रांनो, फार चुकीची गोष्ट आहे. ज्या ठिकाणून जर तुम्ही पाणी नियोजन जर जास्त दिलं किंवा पाणी जर चुकीच्या पद्धतीने नियोजन केलं तर असे अनेक ठिकाणी तुम्हाला, आता हा नवीन शूट आहे तरी उदाहरणासाठी सांगतोय की तुम्हाला असे नवीन शेंडे तुम्हाला त्या ठिकाणून जास्त फेकलेले दिसणार आहे. त्यामुळे सुरुवातीला पाणी नियोजन करत असताना तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की पहिले पाणी हे नियंत्रित द्यायचे आहे. जितके पहिले पाणी तुम्ही नियंत्रित ठेवाल तितकं चांगलं आहे. त्यानंतरून डाळिंब पिकाला जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाणी गेलेलं आहे, फूट एकसारखी झालेली आहे, आता हा पूर्णपणे प्लॉट एकसारखा फुटलेला आहे, फक्त थोडा येलो शेड प्लॉटला दिसतोय, जी काही मॅग्नेशियमची डिफिशियन्सी आहे ती थोड्याफार प्रमाणामध्ये या प्लॉटला दिसते. तर लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला जर पाणी नियोजन तुम्ही केलेलं आहे, पाणी नियोजन जर तुम्हाला एकसारखी फूट दिसते आहे तर तुम्हाला पुढील पाणी डायरेक्ट 6 दिवसांनी द्यायचं आहे. ते वातावरणावरती आणि जमिनीच्या प्रकारावरती अवलंबून आहे. अगदी हलकी जमीन असेल तर ते तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी देखील देऊ शकता. जर वातावरण ढगाळ वातावरण आहे, इव्हॅपोरेशन रेट फार कमी आहे, बाष्पाचा जो काही रेट आहे तो फार कमी आहे, अशा ठिकाणी तुम्ही पाणी हे जास्त कालखंडात 6 दिवसापर्यंत तुम्ही पाणी नियोजन करू शकता. जर जमीन अगदी काळी आहे तर तुम्ही दुसरे पाणी देत असताना 7व्या 8व्या दिवशी देखील देऊ शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. पण जमीन हलकी आहे तर तुम्ही पाणी नियोजन करत असताना 6व्या दिवशी किंवा चौथ्या दिवसाच्या आसपास तुम्ही पाणी नियोजन करा. हे दुसरं पाणी. तिसरं इरिगेशन. लक्षात घ्या, जमिनीचा प्रकार कसाही असो, कसाही कशाही स्वरूपाचा असो, पुढील पाणी तुम्हाला 6व्या दिवशीच द्यायचे आहे. त्याचा जो कालखंड आहे तो किमान तुम्हाला 3 तासाचा कालखंड ठेवायचा आहे, जमिनीचा प्रकार कसाही असो किमान. त्याबरोबर तुम्ही काहीतरी न्यूट्रिशन व्यवस्थित देऊ शकता. सपोज तुम्हाला कॅल्शियम देऊशी वाटतो आहे, चौकी तयार झालेली आहे, कॅल्शियमची मात्रा वाटते कमी वाटते तर तिथे कॅल्शियम देऊ शकता. किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पाणी जो नियोजन करत असताना हा संपूर्ण नियोजन पाणी नियोजनाचा मुद्दा आहे, त्यामुळे मी फर्टिगेशनचं इतकं जास्त सांगत नाही, पण सांगतो थोडंफार लक्षात येण्यासाठी. किंवा तुम्ही 0-60-20 एकरी 10 किलो याप्रमाणे प्लेन जरी सोडून दिलं, कुठल्याही प्रकारच्या त्यामध्ये पोषक घेऊ नका.
फक्त 0-60-20 जरी दिले तरी हरकत नाही. फर्टिलायझर देत असताना लक्षात घ्या, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर तुम्ही खताचं नियोजन करत असाल, पाण्याबरोबर खतं कशी द्यायची त्याला आपण फर्टिगेशन्स म्हणत असतो, तर त्याचा इथे व्यवस्थितरित्या आपल्याला थोडीफार आपल्याला इथे अभ्यास असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, पाणी नियोजन ज्यावेळेस तुम्ही करताय तर सुरुवातीचे जर तुम्ही पूर्ण कालखंड 3 तासाचा ठेवतायत पाण्याचा, तर तिथे पाणी नियोजन करत असताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या अशा आहेत की खतं देताना सुरुवातीचे 1 तास तुम्ही पाणी द्या, त्यानंतरून किमान जर तुमचा 3 तासाचा कालखंड असेल तर तुम्ही 1 तास 20 मिनिटापर्यंत तुमची खतं गेली पाहिजे किंवा 1 तास 40 मिनिटापर्यंत जरी खतं गेले तरी हरकत नाही. डाळिंब शेतकऱ्यांना किंवा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मी कंपल्सरी बॅटरी पंप जो येत असतो त्या बॅटरी पंपनेच फर्टिगेशन किंवा जे काही खतं आहे ते द्यायला सांगत असतो. किमान 1 तास 30 मिनिटापर्यंत खते द्या व त्यानंतरून तुम्ही मित्रांनो प्लॉटला एक वरील 10 ते 20 मिनिटापर्यंत पाणी देऊ शकता आणि मोटर बंद करा. जो काही आपला पूर्ण ड्युरेशन आहे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाणी, शेवटच्या अवस्थेमध्ये पाणी, पण जो पाण्याचा जो कालखंड ठेवलेला आहे, सपोज आपण मी उदाहरणासाठी म्हटलेलो होतो की 3 तास, 1 तास पाणी दिले, शेवटचे 10 तास 10 मिनटं पाणी दिले आणि जो मधला जो 1.5 तासाचा गॅप जो आहे तो तुम्हाला पूर्णपणे खतांना द्यायचा आहे. जितके थिन न्यूट्रिशन तुम्ही करून देणार आहे, जितके पातळ स्वरूपामध्ये न्यूट्रिशन करून देणार आहे झाडाला, तितके ते न्यूट्रिशन झाडाला चांगल्या स्वरूपामध्ये घेता येणार आहे. आता उदाहरणासाठी आपण प्लॉटमध्ये इथे आलो आहे. मी शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितलं आहे की झेंडूचं प्लॅनिंग तुम्हाला करायचंच आहे. आता शेतकऱ्यांनी केलेलं आहे इथे झेंडूचं प्लॅनिंग. मित्रांनो, सपोज आता अनेक शेतकऱ्यांनी बघितले की सपोज 3 तास पाणी सांगितले तर ते शेवटचे 10 मिनिटात खतं देता, मोटर बंद करून टाकता. अशा ठिकाणी हा जो काही स्पेस आहे, हा काही जो एरिया आहे पूर्ण, ह्या एरियामध्ये फक्त आणि फक्त सोडियम आणि क्लोराईड, कारण कुठलंही न्यूट्रिशन सोडियम क्लोराईडशिवाय तयार होत नाही आहे. जे काही आपले फर्टिलायझर्स आहे ते एक तर न्यूट्रिशन जे आहेत ते एक तर सोडियम क्लोराईड किंवा ॲसिडिक ज्या ग्रेड आहे इथे पूर्णपणे ॲसिड फर्मंट होतात आणि त्या ठिकाणी जमिनीला किंवा मुळाला जमिनीमधनं न्यूट्रिशन घेता येत नाही. त्यामुळे जितकं तुम्ही थिन स्वरूपामध्ये पाणी नियोजन करून देशाल तितकं चांगलं असेल. जितकं थिन स्वरूपामध्ये पाणी नियोजन कराल तितकं खरंच चांगलं असेल. किंवा फर्टिगेशन जितके थिन करून देशाल तुम्ही, जितके पातळ आपण ज्याला म्हणतो तितकं चांगलं असेल. झाडाची रचना व्यवस्थित झालेली नाही आहे. माझ्या कन्सल्टन्सीमधील पहिला प्लॉट असा आहे हा की ते पूर्णपणे वेल डेव्हलप नसूनही आपण शेतकऱ्यांना तो धरायला लावलेला आहे किंवा फक्त पुढच्या वर्षासाठी आपण हे नियोजन केलेलं आहे.
चौथं पाणी आपण या मुद्द्याकडे वळतो आहे मित्रांनो, की चौथं पाणी कधी द्यायचं आहे किंवा चौथं जे काही तिसऱ्या पाण्यानंतरचं पुढील जे पाणी आहे ते कधी द्यायचं आहे, त्याचा देखील कालखंड हा तुम्हाला 6 दिवसाचा ठेवायचाच आहे. जर तुम्ही 6 दिवसाचा कालखंड ठेवला तरी तिथे तुम्हाला त्याचा रिझल्ट अजून चांगला भेटणार आहे की जी गरज आहे मुळात पाण्याची ती तिथे भरून निघणार आहे. मात्र लक्षात घ्या, कुठे तुम्हाला कुठेतरी कळी निघायला सुरुवात झालेली असेल आणि जर तुम्ही पाण्याचा ताण जर गेला तर तिथे जी काही कळी आहे, नर कळी आहे ती जास्त जास्त निघते आणि मादी कळी ही कमी निघत असते. त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, पाणी नियोजन करत असताना फ्लावरिंगमध्ये कुठल्याही स्वरूपाचा ताण नको व कुठल्याही स्वरूपाचे अतिरिक्त पाणी नको, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ह्या प्लॉटमध्ये आता अशा ठिकाणी उभं आहे मी की ज्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये गुडघ्या एवढे पाणी साचलेले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मी सांगितलेले आहे भविष्यामध्ये देखील अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही बघा स्टेमच्या किती साधारणपणे 1 ते 1.5 फुटापर्यंत अजिबात कुठल्याही स्वरूपाचे आपण शूट ठेवलेले नाही आहे. प्लॉटमध्ये जर तुम्ही खाली बसला तर तुम्हाला लक्षात येईल की पूर्णपणे प्लॉट हा खालून पूर्णपणे काहीच शूट नाही, पूर्णपणे पूर्ण मोकळी एरिएशन दिसते. त्याच्यामुळे डाळिंब शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, जर एक खोड पद्धतीचा वापर करत असाल तर तुम्हाला पूर्णपणे शूट जे आहे ते प्रॉपर व्यवस्थित खालची काढूनच घ्यायचे आहे. मित्रांनो, पुढील पाणी सहावे पाणी कधी द्यायचे, जे दुसरे आणि तिसरे आणि चौथे पाणी जे सांगितले मी तुम्हाला त्या दिवसांचा कालखंड तुम्हाला 6 दिवसाचा सांगितलेला आहे. तो 6 दिवसाचाच असू द्या, जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही थोडेफार पाणी कमी जास्त स्वरूपामध्ये करून घ्या. स्वतःच्या जमिनीची व झाडाची किती भूक आहे पाण्याची ती ओळखा, त्यानंतरच पाणी द्या. जे काही पुढील पाणी आहे पाचवे, जे आपण पाचवं इरिगेशन म्हणतोय त्याचे नियोजन कसे करायचे हे देखील फार महत्त्वाचे आहे. जे नेक्स्ट इरिगेशन आहे, नेक्स्ट इरिगेशन करत असताना काही गोष्टी आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे. तिथे पाण्यापेक्षा, कारण इथे प्लॉट फ्लावरिंग अवस्थेमध्ये यायला सुरुवात झालेली असणार आहे, फुलाचे तोंड उघडे व्हायला सुरुवात होणार आहे. तिथे पाणी नियोजन करत असताना पाण्यापेक्षा आपल्या पिकाला कुठल्या अन्नद्रव्याची भूक आहे हे ओळखा, त्यानंतरच त्याच्यामध्ये तुम्हाला ते पाणी द्यायचं आहे. सुरुवातीला ते पाणी द्या, पाण्यामध्ये ते खत द्या आणि त्यानंतरून तुम्हाला वरतून पाणी द्यायचे आहे प्लॉटला. मित्रांनो, पाचव्या इरिगेशनपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पाचव्या किंवा सहाव्या इरिगेशनपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला पाणी नियोजन डाळिंब पिकामध्ये कसे करायचे आहे. डाळिंब पीक हे जे आहे हे ज्या ठिकाणी पाण्याची घनता कमी आहे किंवा पाणी कमी लागतं किंवा ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या विभागामध्ये पाऊस फार कमी पडतो अशा विभागातील पिका हे जाणून घ्या. त्याच्यामुळे नियंत्रित पाणी हा मुद्दा जो डाळिंब पिकामध्ये मी वर्षानुवर्षापासून गेल्या 4 वर्षापासून जी मी सुरुवात केली होती डाळिंब पिकाच्या अभ्यासाला, तेव्हापासून जे शेतकऱ्यांना सांगतोय की नियंत्रित पाणी हा जो काही मुद्दा आहे तो आपल्याला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे.
माझ्याच कन्सल्टन्सीमध्ये शेतकरी आहेत की मी त्यांना फक्त सांगितलं की पाणी नियोजन अशा स्वरूपाचं करायचं आहे. त्यावेळेस त्यांचा एक 28 वर्षाचा अनुभव होता मित्रांनो डाळिंब शेतीमध्ये. 28 वर्ष म्हणजे जितकं माझं वय आहे तितका त्या शेतकऱ्याचा अनुभव होता. आणि त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की दादा, मी पाणी नियोजन करत असताना माझे पाणी किमान 8 तासाचे असायचे. आणि ज्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुम्ही हार्वेस्टिंगला ज्यावेळेस फळ असायचं किंवा हार्वेस्टिंगला ज्यावेळेस फ्रुटिंग यायचं त्यावेळेस किती फळ तुम्ही बाजारामध्ये न्यायचे, तर त्यांनी मला सांगितलं की मी 50%पेक्षा जास्त फळ काही वर्षापूर्वी फेकत आलेलो आहे. म्हणजे 50%च माझं फळ हे मार्केटला जायचं, 50% सर्कोस्पोरानी किंवा तेल्यानी किंवा अदर डांबऱ्या असेल ह्या रोगाने माझं फळ हे पूर्णपणे खराब व्हायचं आणि बाकीचं फळ हे रानात पडायचं आणि काहीच फळ काही स्वरूपामध्ये 50% माल हा मार्केटला जायचा. त्या शेतकऱ्याकडे मी 4 वर्षापासून जातो आहे. ज्यावेळेस मी डाळिंबामध्ये अभ्यासाला सुरुवात केली तेव्हापासून त्या शेतकऱ्याकडे जातो आहे. आणि 4 वर्षापासून नियंत्रित पाण्यामुळे त्या शेतकऱ्यांनी डाळिंब पिकामध्ये स्प्रेचा खर्च फार कमी करून टाकलेला आहे. मी ज्या स्वरूपामध्ये सांगतो आहे की तुम्हाला अशा स्वरूपाचे स्प्रे घ्यायचे आहे, अशा स्वरूपाचं पाणी नियोजन करायचं आहे, अशा स्वरूपामध्ये फर्टिगेशन द्यायचे आहे, तेव्हापासून त्या शेतकऱ्यांनी डाळिंब पिकामध्ये जो काही स्प्रेला लागणारा खर्च आहे तो फार कमी करून टाकलेला आहे. आणि जे काही नुकसान होतं आहे ते अगदी कमी आहे. मागील वर्षी 260 रुपयांनी त्या शेतकऱ्याचा जागेवरती व्यवहार झालेला होता. व श्रीरामपूरचे शेतकरी आहेत आपले सुनील पाटील म्हणून, आणि त्या शेतकऱ्यांनी जो काही व्यवहार जो केलेला होता 260 रुपयांनी व्यवहार झालेला होता आणि साधारणपणे झाडावरती 1.5 कॅरेट इतका माल त्यांनी उतरवलेला होता एका झाडावरती. एक अनुभव सांगतो मित्रांनो, फक्त आणि फक्त शक्य पाणी नियोजन. त्यांना सांगितलं की पाणी नियोजन करा, बाकी दुसरं काही करू नका. जे काही नेक्स्ट इरिगेशन असेल ते जमिनीच्या प्रकारानुसार फ्लडिंग असेल. साधारणपणे तुम्ही 6वं किंवा 7वं इरिगेशन देत आहेत, प्लॉट फ्लावरिंगमध्ये थोड्याफार स्वरूपामध्ये दिसत आहे आणि पाण्याचा ताण जर जात असेल तर आणि मशागत जर केली नसेल अशा स्वरूपाची सुरुवातीला मी मशागत करून ठेवायला लावतो शेतकऱ्यांना. आणि पाणी जे आहे ते फक्त मधून कसं जाईल, हा जो काही मधला जो स्पेस आहे ह्या मधल्या स्पेसमधून पाणी कसं जाईल असं नियोजन करायला सांगत असतो. मित्रांनो, पाणी नियोजनावरती 100% शेती ही फार महत्त्वाची किंवा अवलंबूनच आहे असं समजा. ज्या शेतकऱ्यांनी पाणी नियोजन प्रॉपर केलं त्यांना समस्या कुठल्याही प्रकारे येत नाहीच. त्यामुळे फक्त आणि फक्त पाणी नियोजन करा आणि डाळिंब शेती यशस्वी करा. हा माझा जो काही शेतकऱ्यांना मी कंटिन्यू सांगतोय की पाणी नियोजन फार महत्त्वाचं आहे. पाऊस ही गोष्ट आपल्या हातात नाही किंवा पावसामुळे जे अतिरिक्त पाणी जे होतं आहे ते आपल्या हातात नाही, पण आंबे बहाराच्या जे शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठी ही जी काही मुद्दे आहेत मी मांडलेली आहेत मित्रांनो.
श्रीकृष्ण कृषी सल्लागार हा आपला यूट्यूब चॅनल आहे, शेतकऱ्यांसाठीच तयार केलेला आहे. मध्यंतरच्या जे काही माझे काम वाढले होते त्याच्यामुळे मी स्वतःहून व्हिडिओ देखील टाकलेल्या नाही आहेत. पण मित्रांनो, ज्या काही थोडीफार अशी मी शेतकऱ्यांपर्यंत पाठवत असतो ती माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून आपल्या चॅनलला खरंच सबस्क्राईब करा. मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे, माझा मोबाईल नंबर 7767906419. मित्रांनो, पाणी नियोजन डाळिंब पिकामध्ये कसं वाटलं किंवा अजून जर काही मुद्दे राहिलेले असतील, मानवबुद्धी आहे, काहीतरी मुद्दे जर राहिले असतील तर कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला डाळिंब पिकामध्ये अजून माहिती हवी असेल तर मित्रांनो, माझा मोबाईल नंबर आहे 7767906419. नक्की संपर्क साधा. चला तर मग धन्यवाद.